सगळे इथं गँग बसलेली आणि कालचा वादळ पाहिलाच असेल तुम्ही. कोणी कोणी पाहिला कालचा वादळ?
आम्ही पाहिला.
हा, कसा होता वादळ? मस्त होता. हा?
ठाण्याचं पण मस्त वादळ.
तुला का दिसला ठाण्याचा वादळ? ठाण्याचा वादळ दिसला तुला? हा? हा, पा उ पा. हॅलो गाय, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा आणि परवाचा ब्लॉग बघितला असेल. मांडवखारला आम्ही गेलेलो गाव जत्रेला आणि यायला खूप रात्री उशीर झाला आणि आल्यानंतर डायरेक्ट काय काही शूटिंग वगैरे केलंच नाही. डायरेक्ट जेवलो आणि झोपलो. आणि सगळे इथं गँग बसलेली आणि कालचा वादळ पाहिलाच असेल तुम्ही. कोणी कोणी पाहिला कालचा वादळ?
आम्ही पाहिला.
हा, कसा होता वादळ? मस्त होता. हा?
ठाण्याचं पण मस्त वादळ.
तुला का दिसला ठाण्याचा वादळ? ठाण्याचा वादळ दिसला तुला? हा? हा, पा उ पा.
गाईस, फक्त 300 सबस्क्रायबर पाहिजे 2K ला.
किती?
2K ला 300 पाहिजे, 300.
हो.
मग डायरेक्ट 2K ला सेलिब्रेशन.
आणि आमच्या अलिबागच्या पण गवळणीबाई आलेल्या आहेत. हस्ती हस्ती का बस्ती. आणि तू खाशील का पिशील? येडी येडी.
परत परत.
असं बोलतात? पागल आहेस तू. शाळेत जातेस ना? शाळेत शिकवतो तुला टीचर?
शाळेचं नाव काय?
हा, KFC, PNP.
नाव खराब केलं.
अरे, PNP launch आहे.
शाळेची स्टुडंट अशी
येडी.
पावसाला चांग वास मस्त वाटतं आणि पावसाला म्हणजे काय घाबरली मी.
हा, मग ते बोलायचं. ते बोलायचं.
अरे, मग आलंच पावसाला घाबरून गेले. काल काल हिला पावसात भिजवायचं होतं.
आणि काल भरपूर पाऊस होता, काही शूट वगैरे केलंच नाही कारण की झोपेत होतो आम्ही पण. सर्व वादळ बिदळ तेव्हा उठून बघतो तर सर्व सत्यानाश सगळा.
व्हिडिओ काढले थोडे, पाठवतो नंतर.
काढले तुम्ही? चला, हर्षलने काय व्हिडिओ काढलेले आहेत, दाखवतो तुम्हाला.
नसीब आम्हाला उचललं तुम्ही.
आडवे करतात.
हा.
उठवलं उठवलं.
तुम्हाला तुम्ही उठवलं आम्हाला.
आम्हाला उठवलं.
नाही तर मग झोपूनच आला सर.
आम्ही तुम्हाला उठून तुम्हाला उठवतो.
अरे तुम्ही आम्हाला नशीब उठवलं.
कोणा क्या चाहते हो?
कशाला झाडू मारायला बाहेर?
वादळ. <laughs> नाही तर कपडे उडून गेले असते.
केड़ा क्या चाहते हो?
आणि आमची शानू आज जाणार आहे घरी. आप्पा येणार आहेत न्यायला मम्मीला. जाणार तू? जाणार आहेस?
त्यांच्या नातीला नाही काय मलाच.
मम्मीला न्यायला येणार आहे. तू इकडेच राहणार आहेस ना? का गावी कधी जाणार आहेस?
सारखी बस.
हा?
गावी
21 तारखेला बोललेली ना मी.
मी विसरलो, तू 21 ला बोललीस तर.
21 ला बोललेली.
तू गौरी 16 तारखेला.
दादा बघू
मी आता चालली ती.
बघते हो.
आजी आजीचं बोल ती चालली नाही.
मी
चला जेवायला रविवारचं बाकी आहे आपला मटन, तोच खाऊया आता जाऊन जेवायला.
Mutton chicken, mutton chicken
तू खाशील का पिशील?
फिशी
आता पिशील.
आता हात टाका ते ना.
मगाशी
चला शानूने घेतलाय चिकन आणि काय कलेजी बेटा.
आणि आंबा.
आणि आंबा.
आंबा पण घेतलाय, कच्चा आंबा घेतलाय.
गोड गोड लागतं.
गोड लागतोय, बरं आहे.
आता आम्ही चाललो सांग.
चालली तू आता? माझा परत कधी येणार?
आता गावाला.
गावाला. मग त्रिशा येईल तेव्हा येईल.
अगं.
रिक्षा आल्यावर येणार आहेस?
हा.
तसं आमचं आहे ना, तिथं राहणार आहे.
चला शानू जेवते, आम्ही पण घेतो जेवून. हा? या सगळ्यांनी जेवायला. जेवायला मटन नाही बनवलंय, फ्रीजमध्येच ठेवलाय तो, कारण की रविवारचा चिकन तसंच पडलाय. बोल पटापट रे, पटापट पटी. चला आता काय जस्ट जेवण झालेलं आहे आपलं. आणि जेवायला काय संडेचंच होतं तेच खाल्लंय, कारण की संपलं नव्हतं, कारण की मीही गेलेलो अलिबागला, माहितीच होतं तुम्हाला, ब्लॉग बघितलंच असेल. आणि हर्षलने काय काल शूट केलेलं, मला काय टाईम भेटलाच नाही, कारण की खूप गडबड झाली माझी. धंद्यावरती पण जायचं होतं आणि भाऊ तिकडे पोचला होता, हार वगैरे सगळे लागले, परत काढून ठेवले त्यांनी. आणि तो सारखा फोन करत होता, ये लवकर ये लवकर. मग तिकडे गेलो मी आणि हर्षलने काय शूट केलं ते दाखवतो तुम्हाला, बघा. आणि नंतर <clears throat> वादळ संपल्यानंतरचा सीन बघा कसा एकदम ढग कसे एकदम शांत झालेत.
तर काय मी आणि आधीच सर्व साणूबाई गेलेली आहे, आप्पा येऊन गेलेले आहेत. आबा पण काय मला भेटले नाही, कारण की मी दुकानावरती होतो. किती वाजता गेले?
तुमच्या वगैरे
5:30 पर्यंत गेले. 5:30 मी दुकानावरती होतो. पोचले पण असतील आता.
कोण आलं?
A few minutes later.
तर काय जस्ट फ्रेश झालोय आणि आता आपण चाललो दुकानावरती. 8:30 वाजायला आलेले आहेत. तर भाऊ येईल जेवायला, नंतर मी जाईन धंद्यावरती. वरती पण कुकर शिटी वाजली आहे. रविवारचं मटण घेतलं करायला आज संध्याकाळी. आल्यावर जेवताना बघूया आता. चला तर काय जस्ट आलो घरी, फ्रेश झालोय. आता बसलोय जेवायला. जेवायला आपला संडेचाच आहे मटण. अर्धा जेवण आटपलंय तेव्हा आठवण आली ब्लॉक करायचं राहिलं म्हणून. जाम तिखट झालाय. मग
त्याची तिकडनं झालं, त्याची तिकडनं झालं ना.
बाकी पण खाते मटण.
बोला.
चला जस्ट जेवण झालंय आणि लावलंय तर कामाला, पाला तोडायला.
इकडे आमचे काय पालण्याला बसले.
आपल्याला हाराला पाला लागतो रोजचा. प्रांजल पण मस्त मदत करते.
चला चला पटकन निवडून घेऊया.
मगाशी हा आणलेला, मगाशी आंब्याचा पाला आणला होता,
झाला निवडून.
तो पण मोडून ठेवलाय. तसं काय दसरा आहे, दसरा आहे दसरा.
चला गाईस पटकन निवडून घेऊया.
चला आता 3 पिशव्या पाला मोडलाय. जेवल्यानंतर लगेच पाला मोडायला घेतला, कारण की आता झाडं वगैरे पडले ते एका बाईने आणून दिलेला म्हणून मोडून घेतला पाला. हार आपल्याला हाराला लावायला होईल. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. जास्त काही शूट करायला भेटलं नाही, कारण की आपल्या धंद्यावरती पण जाम गडबड वगैरे असते. आणि आप्पा आले ते दाखवायला भेटलंच नाही, कारण की मी घरी यायच्या अगोदरच आप्पा गेले होते मम्मीला घेऊन. आणि ते पण पोचले आता, लवकरच पोचले. गाडी पण त्यांना लवकर भेटली होती. ठाण्याला गेलेत, जास्त लांब नाही. चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.